नमस्कार, मी शुभांगी कोपरकर. माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. यावेळेला ना एक अगदी आपलं सगळ्यांचं अतिशय ओळखीचं वृत्त सादर करणार आहे, भुजंगप्रयात. कुणालाच माहिती नाही असं नाही आहे, शाळेत आपण शिकलेलं आजतागायत आठवतंय. अक्षरगणवृत्त आहे, लगावली आहे लगागा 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 लगागा. आणि खरं तर उदाहरणसुद्धा मी सांगायची काहीच गरज नाही आहे, कारण तेही आपल्याला सगळ्यांना पाठच आहे. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. तर हे असं भुजंगप्रयात वृत्त. पण असा अर्थ नाही आहे की फक्त श्लोकांसाठी वगैरेच हे वापरलं जातं, कारण अजून एक अगदी ओळखीचं गीत तुम्हाला सांगते जे या वृत्तात आहे. नको धुंद वारे नको चांदण्याया, प्रिया आज माझी नसे साथ द्याया. किती आवडीचं गीत आहे, इतकं प्रणय मधुर अशा टाईपचं हे गीत आहे. विरहाची जरी भावना असली तरी प्रेमाची भावना त्याच्यात खूप जास्ती सुंदर आहे. तर अशी गीतंसुद्धा या वृत्तात होऊ शकतात. रचनेला तसं सोपं असलेलं हे वृत्त असल्यामुळे माझ्याही बऱ्याच रचना मी या वृत्तात केलेल्या आहेत. प्रेमाच्या आहेत, विरहाच्या आहेत. पण खरं सांगायचं तर मना सज्जना हे जे काय इतकं मनात आणि डोक्यात बसलेलं आहे, ती लय ही या श्लोकांमुळेच जास्ती ओळखीची आहे. आणि ही सतत डोक्यात घोळत असल्यामुळे कसं काहीतरी एक छान सुचू शकतं याचं आज मी उदाहरण सादर सादर करते. आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे की मी समस्याग्रस्त महिलांच्या एका प्रकल्पामध्ये काम करते, स्नेहालय संस्थेच्या. तर ह्या प्रकल्पात काम करताना तिथे आश्रयाला आलेल्या महिला, मुली ह्या इतक्या वेगवेगळ्या मनस्थितीत असतात आणि कोणी खूप कधी रडतच बसलेली असते, कधी कधी खूप एखादी चिडलेली असते, एकमेकीत खूप भांडतात, आरडाओरडा करतात. आणि मग काय होतं की तिथल्या ज्या आमच्या कर्मचारी आहेत त्यांना ह्या सगळ्या महिलांना सांभाळताना खूप ताण येतो आणि कधीकधी त्याच मनाने खचून गेल्यासारख्या होतात की कसं आता यांना आम्ही सांभाळायचं आहे, कसं त्यांना एक नॉर्मल व्यक्ती म्हणून आम्ही त्यांना पुन्हा सगळ्या माणसात आणायचं आहे. तर अशा वेळी या कर्मचाऱ्यांशी बोलताना त्यांचा धीर खचू नये म्हणून जे काय बोलावंसं वाटत असतं आणि मी बोलत असते, त्या विचारातून सुचलेली ही एक रचना आहे. बघा तुम्हाला कशी वाटते. अगदी साधी सोपी रचना भुजंगप्रयात या वृत्तातली. कुणी रागवावे रुसूनी बसावे, कुणी ओरडावे रडूनी दमावे, असे दृश्य येथे सदा पाहताना कळेना कसे सावरावे तयांना. तरी एक आशा मनी बाळगावी, न शांती मनाची कधीही ढळावी. भुकेल्या जीवांची क्षुधा शांत व्हावी, व्यथा दुःखितांची जरा दूर व्हावी.
इथे वंचितांना दिलासा मिळावा, इथे शोषितांना पुन्हा धीर यावा. असे रोजचे यत्न माझे असावे, नव्याने पुन्हा स्वप्न त्यांनी पहावे. मुक्या वेदनेचे इथे भान येते, नव्या जाणीवेची इथे भेट होते. असा हात होऊ अशी साथ देऊ, असा हात होऊ अशी साथ देऊ, कळ्यांना फुलांना नवा श्वास देऊ, कळ्यांना फुलांना नवा श्वास देऊ. भुजंगप्रयात या अतिशय सुरेख ओळखीच्या अशा वृत्तातली ही कविता तुम्हाला कशी वाटली जरूर मला सांगा. आजपासनं जे पुढचे अजून दोन भाग आहेत, म्हणजे आजचा आणि पुढचे दोन भाग, हे काहीतरी विशिष्ट उद्देशाने मी ठरवलेले आहेत. तो उद्देश काय आहे हे त्या तिसऱ्या भागात आपल्याला कळणार आहे. त्यामुळे सगळे भाग नक्की बघा. धन्यवाद.